देवळेगणातील महायुतीच्या कार्यकर्त्यांची हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती. याप्रसंगी नीतीचे पालन करणारा एकमेव आमदार म्हणजे भरतशेठ गोगावले. ज्याला मंत्रालयाचा गेट माहिती नाही त्याला मुख्यमंत्र्याला भेटवणारा माणूस म्हणजे भरतशेठ गोगावले आहेत, असा उल्लेख करून भगवान महाराज कोकरे यांनी आमदार गोगावलेंना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलंय. तसंच बीजेपीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत यांनी जनतेचं ऐकून घेणारा, जनतेची कामे करणारा नेता म्हणजे भरतशेठ गोगावले. महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षात कोट्यवधींची विकास कामे त्यांनी केली. त्यामुळे येत्या 20 तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून भरतशेठ यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा, असं कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी जुलै 2022 अतिवृष्टीच्या कटू आठवणी ताज्या करत आमदार साहेबांनी महाड विधानसभेत 3600 कोटींचा विकास निधी आणला आणि त्यापैकी पोलादपूर तालुक्याला 700 कोटी रुपयांचा मुबलक निधी उपलब्ध करून दिला, म्हणून आपण या महाकाय नैसर्गिक संकटातून बाहेर पडू शकलो, असं म्हटलंय. शिवाय पोलादपूर तालुक्यातून 10 हजारांचा लीड देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी उपस्थितांना मी एवढंच सांगितलं, 5 वर्षातून एकदा मतदान करा, मी तुमचा सेवेकरी म्हणून काम करेल. एकही वाडी वस्ती गाव नाही जिथे माझं काम नाही. 73 कोटी रुपयांच्या देवळे धरणाचं काम आपण काही दिवसात सुरू करणार आहोत. पर्यटनाच्या दृष्टीनं मुबलक निधी उपलब्ध करून पोलादपूर तालुका सुजलाम सुफलाम करणार, असंही आश्वस्त केलं. या सभेसाठी माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, शिवसेना तालुका प्रमुख निलेश आहिरे, तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, विधानसभा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत मोरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, भाजपा तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, Republican Party of India Konkan उपाध्यक्ष सुदाम मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर प्रमुख अजित खेडेकर, उपतालुका प्रमुख संजय मोदी, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, सतीश शिंदे, विनायक मालुसरे, काशीनाथ कुंभार या मान्यवरांसह शिवसेना महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.